चालू आहे, तुम्ही पाहू शकता. बऱ्याच शेतकरी कोथिंबीर उन्हाळ्यामध्ये येत नाही, तर ते लाईव्ह दाखवण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अंधार पडलेला आहे आणि कोथिंबीरची काढणी पण चालू आहे. आणि तुम्ही आपलं कास्ती कोथिंबीर बियाणं कसं असतं, कास्ती कोथिंबीरचे प्लॉट कसे असतात हे जर पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी कोथिंबीर लागवड आपण 9 इंचाच्या अंतराने केलेली आहे आणि अशा प्रकारे कोथिंबीरचा प्लॉट आपला एक नंबर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जवळपास 60 किलो बियाणं पेरलेलं होतं. 1.5 ते 1.75 एकर जास्तीत जास्त रान असेल, त्याच्यामध्ये असा प्लॉट आलेला आहे. तुम्ही पाहू शकता. लागवड करताना सुद्धा आणि कोथिंबीर कसं आहे शेतकरी मित्रांनो, सेन्सिटिव्ह पीक आहे. कोथिंबीर लागवड केल्यानंतर आपलं थोडं दुर्लक्ष करून चालत नाही. कोथिंबीरचं योग्य व्यवस्थापन आणि योग्य नियोजन जर केलं तर आपल्याला कोथिंबीरमधून हमखास पैसे मिळतात. भले मार्केटमध्ये भाव थोडा कमी असेल, जास्त असेल, पण त्या तुलनेने आपला माल चांगला असल्यानंतर 100% पैसे होतात. अशा प्रकारे आपला आलेला कोथिंबीरचा पण काही फेसबुक इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण हा प्लॉट दाखवलेला होता. आपला प्लॉट विक्री केलेला आहे. सध्या भाव कमी असताना सुद्धा 1,43,000 रुपयाला आपण गुत्ता प्लॉट दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पाहू शकता कोथिंबीरचा कलर सुद्धा एक नंबर आहे, कोथिंबीरची उंची पाहू शकता. आणि या ठिकाणी 1.5 ते 1.75 एकर रानामध्ये आपण अपेक्षित कॅरेट आपल्याला होते 700 कॅरेट, पण सध्या हे याच्या अगोदर एक 308 कॅरेटचा आयशर भरलेला आणि आता हा 270 कॅरेटचा आयशर भरायला चालू आहे. तर त्या हिशोबाने आता एक 575 600 कॅरेट होत आहेत म्हणायचं. त्याच्यानंतर सुद्धा जवळपास 400-500 कॅरेटचा तरी माल आणखीन या ठिकाणी शिल्लक आहे. या हिशोबाने आपले भरपूर कॅरेट माल पण होत आहेत. मित्रांनो, कोथिंबीरमध्ये एकच आहे, आता भाव कमी असेल जास्त असेल, माल आणणं आपल्या हातात आहे आणि त्याच्यासाठी योग्य बियाणाची निवड करणं गरजेचं आहे. आपण आपल्याकडचं असणारं कास्ती कोथिंबीर बियाणे पेरलेला प्लॉट आहे. तुम्हाला जर कोथिंबीर उन्हाळ्यामध्ये, कडक उन्हाळ्यामध्ये मे मध्ये सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ करून दाखवणार आहे की आपल्या कोथिंबीरचे प्लॉट कसे येत आहेत, उगवण कसे आहे, माल कसा निघतोय, भाव सुद्धा कसा मिळाला, आपले प्लॉट कितीला विकले आहेत हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कास्ती कोथिंबीर बियाणं पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा चॅनलवर कोथिंबीरविषयी इतर व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला आपल्या नंबर दिसणार आहे. त्याच्यावर तुम्हाला जरी गायडन्स पाहिजे असेल, समजा काही मदत लागली असेल, गायडन्स म्हणण्यापेक्षा आम्ही 100% परफेक्ट नाही, पण आम्ही ज्या पद्धतीने कोथिंबीरची लागवड करतो आणि ज्या प्रकारे आम्ही माल आणतो तर अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा आम्ही जे करतोय तीच माहिती तुम्हाला आम्ही सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही 100% आपल्या नंबरवरती कॉल करा. बियाणं खात्रीचं पाहिजे असेल तुम्हाला, खात्रीचं कास्ती बियाणं पाहिजे असेल तरी सुद्धा कॉल करा. तुम्हाला काही मदत हवी असेल तरी सुद्धा कॉल करा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आज आपण लाईव्ह दाखवण्याचं कारण म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना उन्हाळ्यात कोथिंबीरविषयी माहिती नसते किंवा काही नवीन शेतकरी असतात जे शेतीमध्ये नवीन आले, तर अशा शेतकऱ्यांना आपण लाईव्ह करून दाखवत आहोत.
कोथिंबीर एक नंबर आलेला आहे, त्याचा कलर आहे, सुगंध आहे. या ठिकाणी आपण मागे व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, रस्त्यावरून जाणारे सुद्धा शेतकरी इथं थांबून बघत असतात. आणि अशा प्रकारे आता दुपारी ऊन असल्यानंतर काय होतं की त्या आंब्याच्या झाडाच्या सावलीमध्ये कॅरेट ठेवलेले असतात किंवा आयशरवर झाकून त्याच्यामध्ये ठेवलं जातं. आता शिराळा पडलेला आहे, अंधार होतोय, तर असे कॅरेट या ठिकाणी वावरामध्ये ठेवलेले आहेत आणि जवळपास एक गाडीची भरती होत आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर कोथिंबीर लागवड करायची असेल तर आपल्या चॅनलवर कोथिंबीरविषयी भरपूर व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही पहा. त्याचबरोबर इथून पुढे सुद्धा आपण लाईव्ह दाखवणार आहे, त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या व्हिडिओची लिंक तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा कोथिंबीरविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, हा लाईव्ह व्हिडिओ इथेच थांबूया, पुढे भेटूया असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.